Pahalgam दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर संसदेचं विशेष अधिवेशन बोलवा. rahulgandhi आणि mallikarjunkharge यांनी पंतप्रधान नरे-, narendarmodींना पत्र पाठवलेलं आहे. पत्र पाठवून ही मागणी केलेली आहे. दहशतवाद्यांविरोधात सरकारनं कठोर कारवाई करावी अशी मागणी सुद्धा congressनं केली आहे. तर दहशतवाद्यांविरोधातील कारवाईत विरोधक सरकारसोबत असतील असंही rahulgandhiंनी म्हटलंय. दहशतवादाविरोधात सरकार आणि विरोधकांनी एकत्र ठोस चर्चा करून कारवाईची गरज आहे असंही यावेळी mallikarjunkharge यांनी म्हटलंय. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत फोन लाईनद्वारे जोडलेत. शिवाजी, आपण पाहतोय rahulgandhi आणि खरगेंनी पंतप्रधानांना पत्र पाठवून विशेष अधिवेशन बोलवण्याची मागणी केली आहे. काय अधिकची माहिती या संदर्भातली?
अगदीच, कारण ज्या पद्धतीने या अगोदर देखील जम्मू काश्मीरच्या विधानसभेमध्ये अशाच पद्धतीची चर्चा झाली होती आणि त्या ठिकाणी सत्ताधारी असो किंवा विरोधी पक्ष असो दोन्ही एकत्र येत त्यांनी या संदर्भात उहापोह केलेला आहे, चर्चा केलेली आहे. आता झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या संदर्भामध्ये विरोधी पक्षनेते आणि त्याचबरोबर congressचे अध्यक्ष mallikarjunkharge, त्यानंतर rahulgandhi या दोघांनी अशा पद्धतीचं पत्र जे आहे ते पंतप्रधान narendarmodi यांना लिहिलेलं आहे आणि त्यांची मागणी आहे की विशेष अधिवेशन बोलावं. आता विशेष अधिवेशन जर बोलावलं गेलं तर त्याच्यामध्ये साधारण कोणकोणत्या मुद्द्यावरती चर्चा होऊ शकते. सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे congressने ऑलरेडी असं सांगितलेलं आहे अगोदरच की आम्ही सरकारच्या या दहशतवादाच्या विरोधातल्या मोहिमेमध्ये सरकार सोबत आहोत, सरकार कोणतंही पाऊल उचलेल तेव्हा आम्ही सरकारच्या सोबत आहोत. दुसरा मुद्दा असा आहे की सरकारला या सगळ्याच्या संदर्भामध्ये ज्या त्रुटी घडलेल्या आहेत, या अगोदर मुंबई हल्ल्यामध्ये जेव्हा हल्ला झाला होता तेव्हा तत्कालीन गृहमंत्र्याला राजीनामा द्यावा लागला होता असं देखील आता बोललं जातं. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती सध्याची परिस्थिती काय आहे, आपण कुठे आहोत सुरक्षा यंत्रणेच्या बाबतीत आणि आपण कोणकोणत्या उपाययोजना राबवत आहोत. आता या सगळ्याच्या मध्ये थोडक्यात सरकारचं याच्यामध्ये अपयश आहे का, या अगोदर सरकारच्या वतीने काही मंत्र्यांनी बोलून देखील दाखवलेलं आहे की आपल्याकडनं चूक देखील झालेली आहे. मात्र या सगळ्याच्या संदर्भामध्ये आता संसदेच्या पटलावरती विरोधी पक्ष या सगळ्या बाबी घेऊ इच्छित असल्यामुळे त्यांनी अधिवेशनाची मागणी केलेली आहे. त्याचबरोबर देशाच्या सुरक्षेच्या बाबतीमध्ये कोणकोणत्या गोष्टी करणं गरजेचं आहे, देशाला विश्वासात घेणं गरजेचं आहे, या दृष्टिकोनातून विरोधी पक्षाच्या वतीने ही मागणी करण्यात आलेली आहे. आता सरकारच्या वतीने या संदर्भामध्ये काय नक्की ऍक्शन घेतली जाते हे पाहणं महत्वाचं आहे.
अगदी शिवाजी, या पत्राची दखल घेऊन आगामी काळात केंद्र सरकारच्या माध्यमातून काय पावले उचलली जातात हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.